नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज दुपारनंतर आणि रात्रीचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह जबरदस्त पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये वातावरण कोरडे राहील, काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर तर अरबी समुद्रातही बदल झाल्यामुळे अरबी समुद्रात दमट आणि उष्ण वारे मोठ्या प्रमाणात निर्माण झाले असून ह्या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे महाराष्ट्र तसेच दक्षिण भारताच्या आसपासच्या भागामध्ये हे वारे दाखल होत असून ह्या वाऱ्याच्या प्रभावामुळे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्रातील काही ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह अठरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे दुपारच्या दरम्यान पावसाची स्थिती केरळ, कर्नाटक, गोवा इकडे जोरदार स्वरूपात राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या पूर्व भागामध्ये जोर कमी राहील, हलक्या सरींचा अंदाज आहे. कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान असणार आहे. तसे विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम हलका पाऊस राहील. विशाखापट्टणम, जगदलपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कांतामल, भुवनेश्वर, कोलकाता, राऊरकेला जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाची स्थिती ही दक्षिण कोकणात आणि मराठवाडा या विभागामध्ये दुपारनंतर असून इतरत्र बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती आणि हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती दुपारनंतर सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बेडशी इकडे मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, वास्को the Gama, Mapusa, Parcem, Hingula, Mhapankudal मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भाजी बेळगावलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. गवाली, पडला, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राजापूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड इकडे ढगाळ स्थिती राहील, पावसाची शक्यता फारशी नाही.
दुपारनंतर. तसेच कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. आजरा, नेसरी, अड्डाला, कुरणवाडी मध्यम स्वरूपात राहील. कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, कागल, इसपोली, इचलकरंजी, कोल्हापूर, परोळा, संगू, मलकापूर या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. आष्टा, किनी, इस्लामपूरलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा, धागलपूर, बिलर्जत या भागातही हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे ठिकठिकाणी हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील आणि पंढरपूर, सोलापूर या भागात हलका मध्यम पाऊस दुपारच्या दरम्यान राहील. तसे पुणे, अहिल्यानगर, मुंबई, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक या भागात दुपारच्या दरम्यान हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे मराठवाड्यातील धाराशिव, बीड आणि तसेच जालना, श्री छत्रपती संभाजीनगर या भागातही ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता येईल. लातूर, नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तर लातूरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. खिंतोट, औसा, श्रंतपाल, अचोला, किल्लानी, निलंगणा इकडे मध्यम हलका पाऊस राहील. उदगीर, मुरकी, रावणकोला, वडमुजुक, जळकोट, लातूर रोड, अहमदपूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. देगलूर, रुदूर, मुखेडला जोरदार स्वरूपात राहील. कवठा, नरशी, लोहा, कंधार, गंगाखेड, पालमलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरीला हलका राहील आणि तसे बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. नांदेड वगैरे या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, मुखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. खोनलवाडी, धर्माबादलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. जबरदस्त पावसाची शक्यताही शिवानी, हिमायतनगर, मोरचुंदी, किनवट या भागात राहील. तमसा, आडगाव, उमरखेडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. औंध, हिंगोली, कळमनुरी, इंदापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तसे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा वाशिम, हिंगोलीकडे बहुतांश ठिकाण राहील आणि तसेच विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिणेकडे हलक्या सरींचा अंदाज तुरळक ठिकाण राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती ढगाळ वातावरण राहील. यवतमाळ जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याकडे ठिकठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया ढगाळ वातावरण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान आणि सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा महाराष्ट्रात दक्षिण कोकण, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये जोरदार स्वरूपात असून इतरत्र बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. तर दक्षिण कोकणाकडे पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि सायंकाळच्या दरम्यान राहील. जसे सावंतवाडी, अंबोली, अल्डोणा, बेडशी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर मपासा, पणजी, तिक्सा, आलगोटे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव मध्यम स्वरूपात राहील. अजरा, नेसरी, अर्धाला, कोल्हापूर जिल्ह्याचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. संकेश्वरा, चिकुडी, मालजाटी, निपाणी, राधानगरी, पोंडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पोंडा, कणकवली, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रेपट्टण, लांजा, बेलकर, साखरपा या भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तर सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा, इचलकरंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गोकाक, अलकंगी, रायबाग, हिडकल, शिरगोपी, कोडाची, जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धागलपूर, बेलर, कानामडी, देसिंग, तासगाव, आष्टा, नागज या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे मायणी, वडोज इकडे मध्यम स्वरूपात राहील. म्हसवड, दिग्गाची, मौद बुद्रुक, पिलवी, बेलापूर, अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूर मध्यम पावसाचा अंदाज या विभागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे सोलापूर जिल्ह्याकडे पावसाची शक्यता इचलगाव, पलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे लातूर, श्रंतपाल, उदगीर, लातूर रोड, मुळजुक, जळकोट, मुरकी, हणेगाव, जकाल, अरुंदा मध्यम पावसाचा अंदाज राहील. नांदेड वागला या जिल्ह्याकडे खोंडलवाडी, धर्माबाद, नरसिंग आणि पेटोमरी, खोंडलवाडी, नांदेड वागला इकडे मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान या पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बल्लापूर, कजवाली, भद्रावती तसेच आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, गिरवाडा, पाराकोट या बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गोंदिया, तुमसर, तिडा, चांगझरी, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्याकडे देसिंग, दिघोरी, किमटेमेदा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच मुंबईच्या भागामध्ये मुंबई, नवी मुंबई, पुणे, अहिल्यानगर, सातारा आणि कोकण किनारपट्टीचा परिसर हलका मध्यम पाऊस या भागात राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ढगाळ वातावरण राहील. अहिल्यानगरच्याही उत्तरेकडे पावसाचा जोर कमी राहील. बहुतांश ठिकाणी वातावरण कोरडे राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूरचा काही परिसर, धाराशिव या भागातही ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तसे हिंगोली, वाशिम आणि परभणी या जिल्ह्यातील ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोलीला मध्यम स्वरूपात राहील. औंध, कळमनुरी, इंदापूर, महागावला हलका राहील आणि पुसद, खंडाळा, चोंडी आसपासचा परिसर इकडे मध्यम स्वरूपात राहील. वाशिम, रिठाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, कर्जनखेडा इकडे मध्यम पावसाचा जोर विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.